गडहिंग्लजच्या एम आर हायस्कूलचे प्राचार्य संजय कुंभार यांची अचानक बदली. शाळेच्या गुणवत्ता आणि पटसंख्या वाढीत महत्त्वाचे योगदान. पालक संघटनांचा शाळा बंदचा इशारा, बदली रद्द करण्याची मागणी.
गडहिंग्लज येथील महाराणी राधाबाई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य संजय कुंभार यांची अचानक main Rajaram junior college Kolhapur येथे झालेली बदली पालक, विद्यार्थी व शाळाप्रेमींमध्ये तीव्र नाराजीचे वातावरण निर्माण करत आहे. या बदलीला विरोध करत शाळा व्यवस्थापन व पालक संघटनांनी शाळा बंद आंदोलनाचा इशारा दिला आहे. संजय कुंभार यांनी एम आर हायस्कूलची धुरा सांभाळताना जिल्हा परिषद शाळांकडे विद्यार्थ्यांचा कल घटलेला असतानाही केवळ दोन पट संख्येवरून दोनशे सत्तर विद्यार्थ्यांची पटसंख्या उभारली. त्यांनी फक्त विद्यार्थ्यांची संख्या वाढवली नाही, तर शाळेला शैक्षणिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या तालुक्यातील आदर्श शाळा बनवण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात शाळेने गडहिंग्लज तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवला हे त्यांचेच श्रेय आहे. बायोलॉजी विषयाच्या अध्ययनासोबतच शाळेच्या शैक्षणिक गुणवत्तेतही त्यांनी ठसा उमटवला आहे. त्यामुळे त्यांची बदली ही संपूर्ण गडहिंग्लज पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांवर आणि पालकांवर अन्यायकारक आहे, असे मत व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर माजी विद्यार्थी संघटना, पालक संघटना, एम आर हायस्कूल व्हॉलीबॉल संघटना, होप फाउंडेशन तसेच शाळा व्यवस्थापन व विकास समिती यांच्या वतीने गटविकास अधिकाऱ्यांना निवेदन देऊन संजय कुंभार यांची बदली तातडीने रद्द करण्याची मागणी करण्यात आली आहे. अन्यथा आंदोलन तीव्र करण्याचा इशारा देण्यात आला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.